सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव साजरा करावा, असं आवाहन करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी केलंय. करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित करवीर तालुक्यातील गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं आंबेवाडी इथं करवीर तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ग्रामपंचायत पदाधिकारी, पोलीस पाटील यांची संयुक्त बैठक पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत गणेश मूर्तीचं पूजन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सव साजरा करताना प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव साजरा करावा, असं आवाहन करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी बोलताना केलंय. यावेळी गेल्या वर्षी एक गाव एक गणपती, एक वार्ड एक गणपती साजरा करणाऱ्या गावातील मंडळांना वृक्षारोप आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गणेशोत्सव काळात ध्वनी मर्यादा ओलांडू नये यासाठी ध्वनी तीव्रता मोजणी प्रात्यक्षिक करून माहिती देण्यात आली आहे. प्रशासनाच्या सूचना आणि योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करून रितसर परवानगी घेऊन गणेशोत्सव साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या बैठकीला पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे, GS Kalkute, Avinash Pawar, Digvijay Patil, Suhas Pawar, Sumitra Pawar, Vikas Jadhav, Rahul Desai, Prayag चिखलीचे सरपंच रोहित पाटील, वडणगेचे माजी सरपंच सचिन चौगुले, संजय पाटील यांच्यासह परिसरातील विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि तरुण मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.